बिग बॉस मराठी सीझन पाचमधील स्पर्धक अभिजित सावंत एका मुलाखतीमध्ये तो म्हणाला की मराठी इंडस्ट्रीने मला कधीच आपलं मानलं नाही. इंडियन आयडलमुळे अभिजित सावंत हा प्रसिद्धीस आला होता. सरसुखाची श्रावणी हे मराठी चित्रपटामधील अभिजित सावंत यांचं गाजलेलं गाणं. अभिजित सावंत यांनी नुकतीच एका यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये अभिजित यांनी म्हटलं, मराठी प्रेक्षकांनी आजपर्यंत माझ्यावर खूप प्रेम केलं. तो म्हणाला, मराठी प्रेक्षकांनी मला म्हटलं हा आमचा मुलगा आहे असं म्हणत कायम माझ्यावर प्रेम केलं. पण मला या गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतं, मराठी इंडस्ट्रीमध्ये मला अनोळखी असल्याची वागणूक मिळाली. मराठी नसल्यासारखीच वागणूक दिली गेली आणि ज्यामुळे मी खूप दुखावलं गेलो. मराठी प्रेक्षकांनी जे प्रेम दिलं, प्रतिसाद दिलं ते मराठी इंडस्ट्रीमधून मला कधीच मिळालं नाही. बिग बॉस मराठीमुळे मला पुन्हा मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचता आलं. एक असंही असू शकतं, माझा कल कायम हिंदीकडे जास्त राहिला, कारण इंडियन आयडल एक हिंदी कार्यक्रम होता. मी अमराठी लोकांबरोबर जास्त काम केलं आहे, पण मी मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेला मुलगा आहे. दादरच्या राजा शिवाजी विद्यालयात माझं शिक्षण पूर्ण झालं. त्यामुळे पुढे मी जेव्हा बॉटनी करणार होतो तेव्हा तेही मराठीतूनच करणार होतो. मोहब्बतें लुटाऊंगा हे अभिजित सावंत यांचं प्रसिद्ध गाणं आहे.